कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रोहा तालुक्यातील तांबडी येथील एका अल्पवयीन मुलीवरती अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली होती. या खटल्याचा माणगाव कोर्टात 8 मे रोजी निकाल लागला. या प्रकरणातील सर्व आरोपींना कोर्टाने निर्दोष ठरवले. कोर्टाने दिलेला निर्णय दुर्दैवी असल्याने रोह्यातील शेकडो महिलांसह नागरिकांचा मंगळवार दिनांक 13 मे रोजी कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी राम मारुती चौक ते तहसीलदार कार्यालय असा जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. तर महिलांनी विविध मागण्यांचे पत्र प्रांत अधिकारी ज्ञानेश्वर खुटवड यांना देण्यात आले. तर आरोपीला फाशी द्या, आम्हाला न्याय द्या अशा घोषणा देत महिलांनी हंबरडा फोडला. या मोर्चात सर्व समाज बांधव व विविध राजकीय पक्षातील लोकप्रतिनिधी उपस्थित होते.
दुसरं आम्हाला काय नको, आम्हाला न्याय पाहिजे. आरोपी आमच्या हातात द्या, आम्ही त्यांना काय करायचं ते आम्ही करू. आम्हाला शांती जीवाला भेटली पाहिजे. आम्हाला आरोपी आमच्या हातात द्या, तुमच्या होईत नसला तर आमच्या हातात द्या. हो. माझ्या नातीबद्दल मला बोलायचंय थोडस.
गेलेत आमच्या घरातल्या काय आम्हाला काय होते ते आमचं आम्हाला माहिती, समजलं ना? तुम्ही एकाने पण कोणच नाही, काय करतात ही लोक? हा, फक्त ते बांगड्या बांगड्या घाला, त्यापेक्षा देऊ का बांगड्या मी? बांगड्या देऊ का एकाला हातात घालायला? नाही तर त्यांना नसेल होत ना, त्यांच्यात हिंमत नसेल ना, आमच्या हातात द्या. काय करायचंय ना ते आम्ही काहीतरी करून घेऊ.
आम्हाला जरासं त्या हातात द्या, आम्हाला काहीतरी त्यांना काय करायचं ते करू.
समजलं ना?
तुमच्या भावनेसोबत आहे. या केसमध्ये हायकोर्टामध्ये अतिशय चांगले वकील लावून आपण याच्यामध्ये अपील करणार आहोत आणि ज्या बाकीच्या मागण्या आहेत, जिथं जिथं हलगर्जीपणा झाला असेल त्या केसमध्ये शिस्तभंगाची कारवाई किंवा इतर कुठली जी कठोर कारवाई असेल ती करण्यासाठी पावलं उचलली जातील आणि हे जे निवेदन आहे ते माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्फत शासनाला पाठवलं जाईल.